मित्रमैत्रिणींनो, आजपर्यंत मला असं वाटायचं की हे विश्वगुरु काय चीज आहे, विश्वगुरु म्हणजे काय, काय झाले काय आपले मोदीजी विश्वगुरु झाले म्हणजे. तर मला काल त्याचं उत्तर मिळालेलं आहे आणि त्याचं उत्तर असं आहे की ज्या व्यक्तीला जिल्ह्यांच्या राजधान्यांची नावं माहिती असतात, I repeat, जिल्ह्यांच्या राजधानीची नावं माहीत असतात, जिलों के कैपिटल के नाम जिनको पता होते हैं उनको विश्वगुरु कहते हैं. विश्वास नाही बसत, हा व्हिडिओ बघा.
इतने सालों से यहां मुख्यमंत्री है, है ना? मैं नवीन बाबू को चुनौती देता हूं. नवीन बाबू, इतने साल से आप मुख्यमंत्री हो, आखिर उड़ीसा की जनता आपसे दुखी क्यों है? दुखी इसलिए है, जरा नवीन बाबू को कहीं खड़े कर दीजिए और उनको कि आप उड़ीसा के जिलों के नाम बोलिए और जिलों के कैपिटल के नाम बोलिए.
तर कळलं तुम्हाला विश्वगुरु कोणाला म्हणतात? ह्यांना विश्वगुरु म्हणायचं असतं की ज्यांना जिल्ह्याच्या कॅपिटलची नावं माहिती आहेत. आणि तुमच्या आमच्यासारखे अडाणचोट लोकं ज्यांना जिल्ह्याच्या कॅपिटलची नावं माहिती नाही आहेत त्यांना या भारतात राहण्याचा काही अधिकार नाही आहे. हे वक्तव्य ओडिसामध्ये केलेलं आहे आणि ओडिसामध्ये ओडिसाचे जे मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक यांना उद्देशून ते बोलत होते.
इतने सालों से यहां मुख्यमंत्री है, है ना? मैं नवीन बाबू को चुनौती देता हूं. नवीन बाबू, इतने साल से आप मुख्यमंत्री हो, आखिर उड़ीसा की जनता आपसे दुखी क्यों है? दुखी इसलिए है, जरा नवीन बाबू को कहीं खड़े कर दीजिए और उनको बिना कागज लिए उनको कहिए कि आप उड़ीसा के जिलों के नाम बोलिए और जिलों के कैपिटल के नाम बोलिए. जो मुख्यमंत्री अपने जिलों के नाम कागज के बिना बोल नहीं, जो मुख्यमंत्री अपने जिला के मुख्य मथक का नाम नहीं जानते, साथियों, और इसलिए मैं कहता हूं, हमें ज्यादा नहीं, 5 साल मुझे मौका दीजिए भाइयों, ज्यादा नहीं. अगर 5 साल में मैं ये आपके उड़ीसा को नंबर 1 न बना दूं ना, तो मुझे कहना कि मोदी क्या कह के गया.
आणि ते असं म्हणतात की नवीन पटनायक हे कितीतरी वर्षांपासून मुख्यमंत्री आहेत आणि तुम्ही कागदाशिवाय तुमच्या जिल्ह्याच्या कॅपिटलची नावं सांगू शकत नसाल, पाहून न पाहता सांगू शकत नसाल, तर मग तुम्हाला जनतेच्या प्रश्नांची खरंच जाण आहे का? तुम्हाला वाटत असेल की जिल्ह्याच्या कॅपिटलची नावं आणि जनतेचे प्रश्न याचा काय संबंध आहे? तर विश्वगुरु असं म्हणतात की उडीसाची जनता नवीन पटनायक यांच्यावर रागवलेली का आहे, उनसे दुखी क्यों है? ते असं म्हणतात की उडीसा की जनता उनसे दुखी क्यों है, कारण की त्यांना जिल्ह्याच्या कॅपिटलची नावं माहिती नाही. लॉजिक बघा, लॉजिक. ते असं म्हणतात ना की मला खरोखर असं वाटायला लागलेलं की म्हणूनच शिकलेले लोक राजकारणामध्ये गेले पाहिजे आणि निदान पंतप्रधान लेवलचा माणूस तर शिकलेला असला पाहिजे, ज्याला बेसिक ही जाण असली पाहिजे की जिल्ह्याला कॅपिटल नसतात बाबा.
राज्यांना कॅपिटल असतात, देशाला कॅपिटल असतं. देशाची राजधानी असते, राज्यांच्या राजधान्या असतात, पण जिल्ह्यांच्या राजधान्या नसतात सर साहेब. मला असं वाटतं की दोन दोन टेलिप्रॉम्प्टर राहून हे लोक भाषणं करतात. आपले पंतप्रधान टेलिप्रॉम्प्टरशिवाय भाषण करत नाही, टेलिप्रॉम्प्टरमध्ये ते भाषण करत होते. बरं, असंही नाही, आता तुम्ही म्हणाल की काय नाही, एखादा शब्द निघून जातो. अहो, हा शब्द निघून गेलेला नाही आहे. माणसाचा शब्द जेव्हा निघून जातो ना तेव्हा त्याच्या लक्षात येतं लगेच, हा जिल्ह्यांची कॅपिटल म्हटलं, नाही नाही, अरे ते राज्यांची कॅपिटल किंवा जिल्ह्यांची नावं असं म्हणतो. तर ते काहीही झालेलं नाही आहे. हा माणूस दोनदा तीनदा जिल्हा, जिल्हे के कॅपिटल, जिल्हे के नाम असं म्हणत आहेत. याचा अर्थ ते बोलून जाईपर्यंत, भाषण होईपर्यंत त्यांच्या हे लक्षात आलं नाही की आपण काय बोललेलो आहोत. आणि असं ज्या वेळेला होतं, मला असं वाटतं की ते झोप कमी घेत असल्यामुळे, दोन दोन तासच झोपत असल्यामुळे मला असं वाटतं, आणि कमी झोप घेतल्यामुळे असं होतं की आपल्याला आठवत नाही, मेमरी लॉस होते किंवा काय करतो हे कळत नाही आहे, त्यामुळे त्यांचं तसं होत असणार आहे. तर खरोखर माझी अशी इच्छा आहे की आपल्याला फार कमी झोपणारा पंतप्रधान नको आहे, जो 8 तास किमान किंवा 7 तास झोप घेईल, हेल्दी झोप घेईल, असाच माणूस पंतप्रधान हवा आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की झोप जर चांगली झाली तरच तुम्ही चांगलं काम करू शकता. आणि पंतप्रधान लेवलच्या माणसाला खूप डोकं लावून काम करावं लागतं. जो माणूस जिल्ह्याच्या कॅपिटलवर भाषण पाडत असेल, जो माणूस तुमचे मंगळसूत्र काँग्रेस घेऊन जाणार म्हणत असेल, तुमची 2 म्हशी असतील तर एक म्हैस काँग्रेस घेऊन जाणार म्हणत असेल, विरोधक मासोळी खातात म्हणत असेल, त्या माणसाच्या बुद्धीविषयी मी काय बोलू? मला असं नव्हतं बोलायचं, पण मला खरोखर असं वाटतं की पंतप्रधान लेवलची काहीतरी गरिमा असते. तुम्ही काहीतरी एक महत्त्वाच्या विषयावर बोलत असता, तुम्ही एकदम घाणेरड्या छोट्या छोट्या गोष्टी जसे लहान लेकरं पण नाही बोलत अशा प्रकारचे तुम्ही गोष्टी बोलताय. म्हणजे ते असं ना की एखादा छोटे छोटे मुलं असतात ना की ते एकमेकांना चिडवायसाठी असं म्हणतात की हां तू हुशार की मी हुशार, असं करण्यासाठी ते म्हणतात हां सांग बरं याचं उत्तर सांग बरं, मग तो म्हणतो त्याचं उत्तर सांग बरं. तर ते तशा प्रकारचं एक तर ते भांडण करतात नवीन पटनायक यांच्यासोबत, आणि त्या भांडणामध्ये किंवा त्या प्रश्नामध्ये काहीच दम नाही आहे. <laughs> म्हणजे असं नाही आहे ना की काहीतरी व्हॅलिड प्रश्न विचारलेला आहे की बाबा भारताचं राष्ट्रीय फुलाचं नाव सांग, असं नाही विचारलंय. ते काहीतरी जिल्हे की कॅपिटल, म्हणजे <laughs> मला असं वाटतं की 2-3 वर्षाची लेकरं असतात ना त्या लेवलचं झालंय हे. बरं, आता महाशयांचं तर झालंच, समोर बसलेल्या लोकांना काही कळलं असेल असं मला वाटलं. मी परत एकदा व्हिडिओ बघितला तर लोकं टाळ्या वाजवताना दिसत आहेत. हा, पण स्टेजवरचे काही लोकं हसले, आता बघून घ्या, स्टेजवरच्या लोकांना कळलं काय बोलतोय हा माणूस.
आके जिलों के नाम बोलिए और जिलों के कैपिटल के नाम बोलिए। जो मुख्यमंत्री
नो, असा माणूस नको आहे आपल्याला पंतप्रधान, शिकलेला माणूस हवा आहे. हे अशा प्रकारे लोकांना मूर्खात काढणारा माणूस, काहीच्या काही बोलणारा माणूस जर पंतप्रधान लेवलचं चालवत असेल तर तो खरोखर देश चालवतोय का? आणि म्हणून हे जे 10 वर्षामध्ये प्रॉब्लेम झालेले आहेत ते ह्याच्यामुळे झालेले आहेत की जो माणूस याचं नेतृत्व करत आहे ना त्याच माणसाचं बेसिक अंडरस्टँडिंग क्लिअर नाही आहे, त्याच माणसाला ते ज्ञान पुरेसं नाही आहे.
कि जिला का कैपिटल भी मुख्यमंत्री को नहीं पता। अब जिला का कैपिटल कब से हो गया भाई? जब प्रधानमंत्री को जिला का कैपिटल नहीं पता कि होता है कि नहीं होता, वो देश चला रहा है, क्या अद्भुत है. अरे, आप बताओ, जिला का कैपिटल होता है क्या?
मला असं वाटतं की फार सिरियस लेवलला हे आलेलं आहे पंतप्रधान लेवल. आपण परत एकदा जर यांना पंतप्रधान म्हणून निवडून दिलं तर खरोखर अशी येडपट आणि अडाणचोट जनता तयार होणार आहे. आपले लेकरं पण अडाणी राहणार आहे, मी सांगून देते.